आज प्रभाग क्रमांक आठ आणि दहा या प्रभागामधील लोकार्पण सोहळा झाला. त्याच्यानंतर न्हावी समाज यांच्यासाठी मंगल कार्यालय मामांनी एक उपस्थित करून दिलेलं होतं, राजपूत समाजासाठी दिलेलं होतं. आणि सर्वात प्रथम म्हणजे आपल्या पिंपळाची स्मशानभूमी हे याच्यासाठी मामांनी जवळपास सव्वा कोटी रुपये निधी या प्रभागासाठी दिलेला आहे. नंतर कुंभारवाडा आला, नंतर नागवंशी बुद्ध विहार बिहा विहारासाठी मामाने सुद्धा निधी दिलेला आहे, त्याचंसुद्धा लोकार्पण झालं आज. आणि बारी समाजाचं संत रूपलाल महाराज त्यांचंसुद्धा आज फेवर ब्लॉकचं काम म्हणजे मार्गी लागणार आहे उद्यापासून. आज त्याचं उद्घाटन झालं. नंतर मुस्लिम समाजाचं शादी हॉल आहे, कब्रस्थान आहे, त्याच्यानंतर ते कंपाऊंड आहे. या सर्व प प्रभाग क्रमांक दहामधील सर्व वि विकासाचे लो लोकार्पण झालेले आहे आज. नंतर
अंडरग्राऊंड गटर.
आणि मेन विषय असा आहे, भुयारी गटराचे ज्याचं सुद्धा उद्घाटन मामासाहेबांनी केलेलं आहे, त्यासाठी मामांचे मी धन्यवाद मानतो.
किरण भाऊ, तुम्ही काय सांगणार?
मामांचे धन्यवाद.
भोजराज भाऊ, तुम्ही काय सांगणार?
आज आपल्या प्रभागात भरपूर कामांच्या निमित्ताने मामांच्या भरघोस निधीमुळे आपल्या कार्यक्रम आणि आपल्या प्रभागातील कामं भरपूर जोरात झालेले आहेत. त्याबद्दल मामासाहेबांचे धन्यवाद. व.